शेतीच्या वादावरून चुलत भाऊ आणि काकूची कुऱ्हाडीने हत्या, तर आरोपी पुतण्याने विष पिऊन केली आत्महत्या. वर्धाच्या अल्लीपूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या निमसडा येथे घडली घटना. शेतीच्या वादातून तिघांचा मृत्यूचा रक्तरंजित संघर्ष. शेतीच्या वादात झाला तिघांचा मृत्यू. शेतीच्या धुराचा होता आपसात वाद. ठेक्याने शेती लावण्यावरून झाला वाद. आई साधना सुभाष मोहिजे वय पंचावन्न वर्ष आणि मुलगा नितीन सुभाष मोहिजे वय सत्तावीस वर्ष या दोन्ही मायलेकाची पुतण्याने हत्या केली आहे. या हत्येनंतर आरोपी महेंद्र भाऊ मोहिजे वय पन्नास याने विष पिऊन केली आत्महत्या. मृतक साधना मोहिजे ही आरोपी महेंद्र मोहिजे याची काकू, तर नितीन मोहिजे हा चुलत भाऊ असल्याची माहिती. पोलीस घटनास्थळी दाखल. पोलीस अधीक्षक अनुराग जैन व राहुल चौहान घटनास्थळी.